बोलू नका, शांतता ठेवा. भारूड हे काही नक्कल नाही. नाथ महाराजांना असे लोक जमा होत नाही त्याकरता भारुडाची निर्मिती केली आहे. त्याकरता सर्वांनी शांत चित्ताने ऐका. काल साजरं भारूड केलं यांनी, पुन्हा आज तुकाराम महाराजांचं आहे.
Hello check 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 hello check hello hello hello.
आता यांना गाडी चार लागते. हा
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरुदेव विठ्ठलदास बाबा की जय. जगत जननी सती अनुसया माता की जय. गुरु माऊली मोतीराम बाबा की जय. दत्तात्रय जनार्दन एकनाथ महाराज की जय. बोलो भारत माता की जय. चराचरात वास करणारी चैतन्य शक्ती, ब्रह्मांडाचे धनी, अखिल कोटी ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक भगवान गोपाल कृष्ण महाराज, माझी सद्गुरु माऊली श्री संत विठ्ठलदास बाबाजी, जगत जननी सती अनुसया माताजी, गुरुमाऊली मोतीराम बाबाजी, सर्वांच्या चरणावर, माझ्या नाथरायांच्या चरणावर कोटी कोटी दंडवत करून आपला छोटासा बालक माझ्या सर्व वडीलधारी असणाऱ्या गुरु बांधवांच्या चरणावर नतमस्तक होऊन भारूड रूपी सेवेला सुरुवात करतो आहे. प्रस्तुत भारूड सकल संत श्रेष्ठ ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला से, अशा कळस असणाऱ्या माझ्या तुकोबारायांनी नाथ बाबा सारखीच भारुडांची रचना केली. माझ्या नाथरायांचे भारुड तीनशेच्या वर आहे, परंतु तुकोबारायाचे त्याप्रमाणे थोड्या कमी प्रमाणात आहे. तरी पण आज माझ्या नाथांच्या दरबारामध्ये तुकोबारायांच्या भारुडाची सेवा आपल्या सर्वांच्या दर्शनानं मायबाप हो, पुनश्च मला या ठिकाणी भारुडाचा मान मिळाला. भारूड करण्याकरिता या ठिकाणी आमंत्रित केलं, माझ्या बाबांनी मला सूचना केली. आपणा सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि पुन्हा भारूड रूपी सेवेला सुरुवात करतो. प्रस्तुत भारूड तुकोबारायांचं. मायबाप हो, तुकोबारायांच्या इतिहास, प्रापंचिक इतिहास जर बघायला गेलं तर त्यांच्या जीवनात फार मोठे, प्रपंचामध्ये फार मोठे दुःख सोसावे लागले. दुःखाचे चटके त्यांना सोसत जावं लागलं. तरी पण त्या परमपिता पांडुरंगाचं नामस्मरण कधी विसरले नाही. आपल्याला एवढूसा चटका संसारात बसला, अरे देवा गा म्हणत नाही, तेव्हा आपण काय म्हणतो? अरे बाप्पा गा. तेव्हा काय म्हणतो? अरे बाप्पा गा. आशनी शयनी भोजनी तुझं आटविन नाना क्षणी. नाना क्षणी त्या भगवंताचं चिंतन केलं पाहिजे, परंतु आम्हाला सुखामध्ये सुद्धा भगवंताचं स्मरण होत नाही.
दुःख पडलं का देवा देवा, असा आपला स्वभाव आहे. नाथ महाराजांनी माझ्या तुकोबारायांनी सांगितलं की जेवढे जीव जन्माला येतात त्या प्रत्येक जीवाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. प्रत्येक जीव वेगवेगळ्या स्वभावाचा असतो. आजचं भारूड स्वभावावर आधारित आहे. महाराजांनी स्वभाव नावाचं भारूड लिहिलं. ते स्वभाव नावाचं भारूड आज या ठिकाणी सादर होणार आहे. जास्त वेळ नसल्यामुळे थोड्या वेळात का होईना पण सेवा मिळाली. मायबाप हो, धन्य झालो आपणा सर्वांच्या दर्शनानं. बघा, तुकोबाराय सुंदर सांगतात, प्रत्येक जीवाला भक्ती करण्याचा अधिकार आहे. प्रत्येक जीवाकडून भक्ती झाली पाहिजे. पण माणसाचा स्वभाव कोटो कोटा आड येत असतो. काही लोक अहंकारी असतात. मग मी कायले जाईन भागवत दरबारात, त्याच्याच तर भागवत हो, त्यालेच तर पाया पडू दे. अहंकार. कालच सांगितलं बा कालच्या भारुडातनं की एक लाख एक लाख बायका होत्या, सव्वा लाख नातू, ऐंशी हजार बायका, एक लाख पोरण, सव्वा हात सव्वा लाख नातू, ज्याची सोन्याची लंका, तांब्याची, पितळाची, काश्याची, बरंच काही घर होते नाही का. त्याचा अहंकार शेवटाला गेला नाही मायबाप. मग तुमचा आमचा काय पाठ? कारण भगवंतानं आपल्याला जन्माला घातलेला आहे त्याच्या भक्तीकरिता. म्हणून देवे दिला देह भजना गोमटा. देवानं आपल्याला सुंदर असा गोमटा नरदेह दिला. कशाकरिता? भजनाकरिता दिला. परंतु काही काही ठिकाणी स्वभाव आड येतो. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं मनुष्याचा स्वभाव कसा असतो. विविध स्वभावाची लोक या जगात आहे. त्या स्वभावावर माझ्या तुकोबारायांनी सुंदर असं भारूड रचलं. महाराज म्हणतात, अहो आधी होता वाग्या अन दैव योगे झाला पाग्या. आधी होता वाग्या अन दैव योग्य झाला पाग्या. त्याचा येडकोट हो, त्याचा येडकोट राहिना मूळ स्वभाव जाईना. त्याचा येडकोट राहिना मूळ स्वभाव जाईना.
त्याचा येळकोट राहिना मूळ स्वभाव जाईना. त्याचा येळकोट राहिना मूळ स्वभाव जाईना.
अन मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव
त्याचा मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना.
मूळ स्वभाव जाईना,
ओ तुकोबाराय सांगतात, या जगामध्ये अनेक प्रकारचे अनेक लोक आहे आणि जे व्यक्ती तितक्या प्रकृती, त्याप्रमाणे प्रत्येक जीवाचा स्वभाव हा वेगवेगळा आहे. आहे का नाही? प्रत्येक जीवाचा स्वभाव सारखा आहे का? नाही. प्रत्येक जीवाच्या स्वभावामध्ये बदल आहे. असंच एक आमच्या भागात एक माणूस होत, सद्गृहस्थ. त्याला वाटलं, त्याच्या घरी एक कुत्र होतं पाळलेलं. ते कुत्र यात जायचं, त्याला त्रास द्यायचं. पण त्याला किती त्या कुत्र्याला त्यांना अंजारलं गोंजारलं सगळं काय केलं, पण बाबाजी त्या कुत्र्याचं शेपूट असं वाकडं. त्याला वाटलं आता आपण याला सरळ करायचं, कुत्र्याचं शेपूट सरळ करायचं. म्हणून त्या बाबाने एक नळी आणली, नळी, आणि त्याच्या शेपटात घातली आणि त्याला पक्का आवरून बांधून करकचून बांधून ठेवलं आणि सहा महिने काढलं नाही. सहा महिन्यानं पुन्हा ते नळी बाहेर काढली तर पुन्हा इथे गांडार गुंडारच झालं. म्हणजे त्याचा स्वभाव काही बदलला नाही. त्याप्रमाणे या समाजामध्ये काही काही लोक अत्यंत गोड स्वभावाची असतात, अत्यंत इतकं गोड इतकं गोड.